नमस्कार मंडळी, विरंगुळा with Vaishaliमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आपले चॅनलचे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि मी त्याचा छोटासा ब्लॉग हा तुमच्यासाठी बनवणार आहे. तर म्हटलं चला आज वन केचं सेलिब्रेशन करूया आणि तुमच्याबरोबर पण आजचा व्हिडिओ शेअर करूया. आजचा सेलिब्रेशनसाठी मी रोज फालुदा फ्लेवरचा केक बनवलेला आहे, सिंपल बनवला आहे आणि तो मी स्वतःच बनवलेला आहे. जेव्हा वन के सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेले नव्हते तर त्यावेळेस रोज एक जरी सबस्क्रायबर वाढला तरी मला खूप छान वाटायचं की आज एक सबस्क्रायबर वाढला आहे. सात महिन्यातच माझे वन के सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत. जसं एक वर्षाचा कालावधी दिलेला असतो यूट्यूबने सबस्क्रायबर एक हजार करण्यासाठी, पण माझे एक सहा ते सात महिन्यामध्ये वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही सपोर्ट केल्यामुळे आज आपले वन के सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत आणि असाच सपोर्ट तुमचा कायम असू द्या. आणि वन केचे टेन के मध्ये म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर हे आपले लवकरात लवकर झाले पाहिजे, हीच मी अपेक्षा तुमच्याकडनं करत आहे. तर हा आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे शेअर केल्यामुळे आपले सबस्क्रायबर पण वाढतील. आणि आमची चिंगू नुसती घरभर फिरते ही बघा, आणि तिला केक कधी कापतील आणि कधी मला देतील असं झालेलं आहे. तर चला मग आपण पटकन केक कट करून घेऊया. हा चल,
क्लॅप क्लॅप करा रे, क्लॅप क्लॅप.
क्लॅप करा, क्लॅप करा, कोण करतं क्लॅप? आणि हा केक आम्ही आमच्या चिंगूच्याच हातून कापलेला आहे. हा कसं आहे? हम्म, तिला आवडलाय केक. आणि असा सपोर्ट तुमचा कायम हा राहू द्या. आणि तुम्हालाही थोडासा केक. तर कसा होता केक हे कमेंट मध्ये नक्की सांगा. हा, आणि अजून चिंगूला आमच्या केक पाहिजे एवढा पण बघ, एवढा पण. आणि तुम्हाला वाटत असेल बाकीची मंडळी कुठे गेलेले, तर हे ऑफिसला गेलेले आणि कॅमेरामन आहे अस्मिता, त्यामुळे ती व्हिडिओमध्ये <laughs> येऊ शकत नाही, ती व्हिडिओ शूट करते. आणि ओम क्लासला गेलेला आहे त्याच्यामुळे. तर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही सपोर्ट केल्यामुळे आज आपले वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. तर हेच सांगेल तुम्हाला की दहा हजार पण सबस्क्रायबर हे आपले लवकरात लवकर होऊ द्या.
असं, अरे बापरे, अजून पाहिजे. हे बघा.
हे बास.
आणि आज चिंगू आमची काय केक सोडत नसते. आणि आपले वन के सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत, पण ते कसे झाले आणि मी यूट्यूब चॅनल का स्टार्ट करू शकली, तर मला माझ्या घरून पण सपोर्ट होता, जसं की माझ्या मिस्टरांचा. ते म्हटले की वैशू तू कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी मला कधीही आजपर्यंत असं म्हटलं नाही की तू हे करू नको का ते करू नको. मी घरून माझा केकचा बिझनेसही करते, त्याचप्रमाणे आता सध्या आईस्क्रीम, ज्यूस हेही करते आणि पहिले मी मार्केटिंग पण करत होती. तर म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला आजपर्यंत कधीही म्हटलं नाही की तू हे करू नको. जरी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये डान्स टाकत असेल तर तेही मी माझ्या मिस्टरांच्याच आणि माझ्या घरच्यांच्या, म्हणजे माझे सासू सासरे, त्यांनीही मला कधीही सांगितलं नाही की वैशू तू हे करू नको ते करू नको. त्यांनी कायम मला सपोर्ट केला आहे की तुला शिकायचं असेल तू शिक्षण कर, तुला जॉब करायचा असेल तू जॉब कर. असे माझे सासू सासरे कायम माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे. म्हणूनच आज मी आजपर्यंत मी इथपर्यंत आलेले आहे आज. आणि त्याचप्रमाणे माझ्या माहेरी तर कसं असतं, प्रत्येक मुलीचे लाड होतात, तर प्रत्येक मुलीचे लाड होतात, त्याचप्रमाणे माझेही लाड माझे माहेरचे तेवढेच करतात. तर मला माहिती आहे की मला त्यांचा सपोर्ट कायम आहे, पण माझ्या सासरचे पण खूप चांगले आहेत आणि त्यांची कौतुक म्हणून नाही किंवा त्यांच्या ते, ते हा व्हिडिओ बघतील आणि मी त्यांचं कौतुक करते आणि त्यांना खूप हे वाटेल असं नाही. त्यांना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की माझ्या घरचे सप मला कायम सपोर्ट करतात की वैशू तुला जे करायचं आहे तू ते कर, आणि मी तुझ्या कायम पाठीशी आहे. मी जरी माझ्या मिस्टरांना नाही विचारलं तर मी माझ्या सासूबाईंना सासऱ्यांना म्हणते आई मला हे करायचं आहे, आई लगेच म्हणा हा वैशू तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी कायम आहे. आणि मी जरी डान्सचे व्हिडिओ टाकलेले आहेत तरी माझ्या सासूबाई कधीही मला म्हणत नाही की वैशू तू असे व्हिडिओ केले किंवा तसे व्हिडिओ केले, तर त्यामुळे मी करू शकते आणि असाच सपोर्ट कायम माझ्या पाठीशी त्यांचा राहील. तुम्हालाही ते मला सांगू वाटत होतं, म्हणून मी तुमच्याबरोबर हे माझं मनातलं तुमच्याबरोबर शेअर केलं. कारण कसं प्रत्येक गोष्ट आपण सांगू शकत नाही, त्यांच्या तोंडावर मी बोलू शकत नाही की आई तू खूप तुम्ही खूप चांगले आहे किंवा असे आहे का पप्पा तुम्ही खूप असे आहे का माझे मम्मी पप्पा माझ्या बहिणी ते, पण त्यां त्यांच्या म्हणजे त्यांच्या विरहित म्हणजे ते समोर नाही आता इथे, पण तरीही मी बोलत आहे कारण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं त्यांचं थोडंसं कौतुक. तर असे आहेत माझी सासरची आणि माहेरची फॅमिली. आणि त्याचप्रमाणे माझ्या मैत्रिणी पण तेवढ्याच हे आहेत की नाही वैशाली तू कर, परत अस्मिता आमची हा वहिनी तुम्ही असं करा. आणि ती पण आता सध्या ती ती पण कधी डान्स करत नव्हती, पण ती पण माझ्यासाठी डान्स करायला लागली की नाही वहिनी आपण रील्स बनवूया. मी तिला म्हणजे कसं की तिला मी फक्त सांगायचं की हा अस्मिता हे करू का, ते म्हणायचे हा वहिनी करा करा. तशाच माझ्या मैत्रिणी पण आहेत आणि त्यांनी पण मला कायम सपोर्ट केला, त्यामुळे मी सगळं करू शकते. तर थोडं इमोशनल झाली होती, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं. तर खरंच सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळे आज मी इथपर्यंत आहे. आणि माझ्या सोसायटीतल्या माझ्या मैत्रिणी पण खूप चांगल्या आहेत, कारण त्या कायम काही कार्यक्रम असला मी फक्त म्हटलं की आता मला ब्लॉग बनवायचा, त्या लगेच तयार असतात, हा असं तसं म्हणजे हे करून. त्या पण कशा असं कधी म्हणत नाही की नको नको आम्हाला व्हिडिओ घेऊ नको किंवा माझं टाकू नको, असं कधीही त्या पण बोलत नाही. त्यामुळं मी आमच्या सोसायटीतले पण जे काही प्रोग्राम होतात मी त्याचे पण व्हिडिओ कायम यूट्यूबला शेअर करत असते. आणि सबस्क्रायबर जेव्हा कमी होते तर तेव्हा असं वाटायचं की अरे आज काही सबस्क्रायबर वाढलेच नाही, किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकला तर त्याचे व्ह्यूज जास्त नाही आले तरी असं वाटायचं की अरे आज काही व्ह्यूजच जास्त आले नाही. पण मी कधीही असं समजलं नाही की जे व्ह्यूज नाही येते तर जाऊ दे, नको करायला, व्हिडिओज नको टाकायला किंवा व्लॉग नको टाकायला किंवा करायला नको. मी कायम करतच होती, म्हणजे मी सुरूच ठेवलं की असू दे म्हणून. आणि आपण जर म्हणजे नाही टाकले तर कसं असतं, कंटिन्यू राहिलं तर असं वाटतं की हां आज नाही एवढे आले व्ह्यूज तर उद्या तरी येतील, परवा तरी येतील. आणि सबस्क्रायबरचं म्हणाल तर सबस्क्रायबर पण लगेच काही वाढत नाही, तर ते हळूहळू वाढत असतात. तर पहिल्यांदा तर मी माझे व्हिडिओ नातेवाईकांना बऱ्याच जणांना शेअर केले होते, सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा म्हणून झाले दोनशे एक झाले होते, पण परत वाढत नव्हते. मग रोज असं वाटायचं आज व्हिडिओ टाकला आज तर वाढेल का, एक जरी सबस्क्रायबर वाढला तर मी लगेच माझ्या मिस्टरांना अहो आज एक सबस्क्रायबर वाढला, अहो आज दोन वाढले, असं करून नाही ते खूप मला भारी वाटायचं बघायला आज किती सबस्क्रायबर वाढले असं. तर एक सहा ते सात महिने झाले मला चॅनल ओपन करून आणि आपले लवकरच म्हणजे सहा ते सात महिन्यातच माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि असंच सपोर्ट तुमचा सगळ्यांचा कायम असू द्या, कारण आपली ही यूट्यूब फॅमिलीच आहे आणि ते आता हजार म्हणजे हजार लोकांची झाली आहे तर अजून दहा हजार लोकांची उद्या असं करून ती लाखोमध्ये जाऊ द्या हे सांगेल. आणि जसं मला जसं जमेल तसे मी व्लॉगिंग ही त्याच्या म्हणजे व्लॉग हे मी टाकतच जाणार आहे आणि त्याचप्रमाणे शॉर्ट व्हिडिओ पण. आणि तुम्हाला म्हणजे बरेच जण कोणी भेटलं मैत्रिणी वगैरे किंवा असं ओळखीचे ज्यांनी सबस्क्राईबर केले सबस्क्राईब केलेले आहे चॅनलला, तर ते म्हणतात की काय ताई आज तुमची रेसिपी आम्ही केली होती, किंवा माझे नातेवाईक आहेत त्यांनी पण नाही का कधी केली का हां वैशू ही रेसिपी मी तुझी ट्राय केली होती, छान झाली, हे झालं, तर ते खूप छान वाटतं ऐकून की हां चला लोकांना आवडतंय, म्हणजे सगळ्यांना आवडतंय की रेसिपी बनवलेली आहे किंवा कुठे फिरायला गेलो तर तिथली माहिती त्यांना भेटली, तर हे खूप चांगलं वाटतं मनाला की बरं झालं आपण यूट्यूब स्टार्ट केलं आणि व्हिडिओज हे टाकत आहे म्हणून. तर असा सपोर्ट कायम माझ्या पाठीशी राहू द्या. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद, कारण एक तुमच्या सपोर्टमुळे आज आपले एक हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहे. व्हिडिओचं म्हणाल तर मला एडिटिंग अजिबात जमत नव्हतं. माझा पहिले जे दोन व्लॉग जे आहेत तर ते माझ्या मुलाने म्हणजे ओमनेच एडिटिंग केलं आहे. मी त्यानंतर मी एडिटिंग शिकली आणि मग मी हळूहळू माझे व्हिडिओ मीच एडिट करते आणि टाकते. आणि जसं मी म्हटलं की शॉर्ट व्हिडिओचं पण मला काही माहीत नव्हतं की कसं टाकायचे किंवा काही, तर ते पण मी हळूहळू शिकली आणि मग मी नंतर ते शॉर्ट व्हिडिओ पण टाकायला लागली. पण बाहेर जॉब करू शकत नाही, त्यामुळं घरात एक छोटंसं आपलं काहीतरी काम असावं, त्यामुळं मी हा यूट्यूब चॅनल माझा स्टार्ट केलेला होता. रेसिपी टाकते, रेसिपी यासाठी टाकते की हा मला खूप काही येत आहे असं नाही, पण जसं की आता आपण काही गोष्टी बनवतो, जसं केक झाला किंवा काही दिवाळीचे फराळ झाले, तर हे चुकले आणि बऱ्याच वेळेस असं होतं ना की चुकतो आणि येतच नाहीये, मग असं चुकू नये, कारण मी पण चुकून चुकूनच शिकली आहे, तर असं कोणाचं होऊ नये त्यासाठी मी जसं रेसिपी टाकते. आणि व्लॉग जसं बाहेर फिरायला जातो तर हे का बरं टाकते, कारण काही गोष्टींची आपल्याला इन्फॉर्मेशन नसते, तिथं गेल्यावरती काय करायचं किंवा काही किंवा काही गोष्टी आपल्याबरोबर पण घडलेल्या असतात की तिथं गेलो आणि आपली फजिती झाली, तर अशी कोणाची होऊ नये त्यासाठी ते त्या त्या पद्धतीचे व्हिडिओ मी टाकत असते. आणि एक आता जसं की दिवाळी सा साजरी करणं किंवा हळदी कुंकूचं साजरी करणं हे आम्ही पहिलेही करत होतो, पण टाकायचं कारण एवढंच आहे आता की आता यूट्यूब चॅनल आहे म्हणून त्यावरती टाकले जातात पूजा करणं किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या, तर पहिले नव्हतं त्यामुळं ते जास्त कोणापर्यंत पोहोचत नसेल, पण आता यूट्यूब चॅनल आहे तर त्यामुळे ते आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकतो, यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि डेली रुटीनचं काही टाकत नाही, कारण तुम्ही जे काम करता तेच मी पण करते, त्यामुळे मी तो तो एवढा काही टाकत नाही. काही महत्त्वाचे असले तरच मी टाकते की म्हणजे प्रत्येकाला आवडेल नाही आवडेल, त्यामुळे मग त्या हिशोबाने मी करत असते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला वन के सेलिब्रेशनचा हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.